नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज सकाळीच तुम्हाला पवित्र पोर्टलवर काही जाहिराती बघायला मिळाल्या, जिल्हा परिषदेच्या काही जाहिराती बघायला मिळाल्या, जसे की आपल्याला रायगडची जाहिरात मिळाली, त्याचबरोबर बुलढाण्याची जाहिरात बघायला मिळाली. आणि यावरून आपल्या हे लक्षात येत आहे की जिल्हा परिषदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येण्यास सुरुवात झालेली आहे. मी आपल्या कम्युनिटीला सकाळीच पोस्ट केली होती, त्यानंतर मला बरेचसे मेसेज आले, आपल्या जुन्या व्हिडिओजवर देखील मेसेज आले की त्या बऱ्याच जणांचे बरेचसे प्रश्न होते की मॅडम या या गोष्टीबद्दल सांगा, याबद्दल सांगा, आणि त्यासाठी मी आज हा व्हिडिओ घेऊन आले आहे. सकाळी वेळ मिळाला नाही, त्यामुळे मग म्हटलं की संध्याकाळी तरी तुमच्यापर्यंत तुमच्या प्रश्नांची उत्तरे द्यावी. तर मित्रांनो, जाहिराती आल्या ही अत्यंत आनंददायक बातमी आहे, कारण ज्या गोष्टीची तुम्ही भरपूर दिवसांपासून वाट पाहत आहात तर त्या जाहिराती आल्या आहेत. आता जाहिरातींमध्ये काही कॅटेगरीला जागा नाही आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्या जाहिराती आल्यानंतर तुम्हाला एकदा त्याचं बघावं लागेल की सगळीकडे सेम हीच परिस्थिती आहे का, पहिले हा मुद्दा आहे. कारण सध्या तरी दोन जिल्हा परिषदांच्या जाहिराती आपल्याला बघायला मिळाले म्हणजे मिळत आहेत. एक दोन दिवसामध्ये जवळजवळ सर्व जिल्हा परिषदा जाहिराती देतील आणि पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे 8 तारखेनंतर तुम्हाला प्रेफरन्स जे आहेत, 8 तारखेनंतर तुम्हाला प्रेफरन्स वगैरे जनरेट करायला येतील. तर या आठवड्यामध्ये म्हणजे या नेक्स्ट वीकमध्ये ह्या सगळ्या प्रोसेस होऊन जातील. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मराठी मीडियम आणि इंग्रजी मीडियम, म्हणजे ज्या गोष्टीबद्दल तुम्ही सातत्याने प्रश्न विचारत आहे की मॅडम शिकवण्याचे माध्यम हे कशावरून ठरवायचे, किंवा शिकवण्याचे माध्यम नेमके कशावरून ठरवले. तुम्ही जाहिरात वगैरे बघितली असेल, मी एक जाहिरात तुमच्यासाठी थोडंसं रायगडच्या जाहिरातीचं एक्सप्लेनेशन करणार आहे थोड्या वेळाने, परंतु आपण थोडंसं ते शिकवण्याच्या माध्यमाचं बोलूया. तर मित्रांनो, शिकवण्याचे माध्यम इंग्रजी आणि मराठी अशा प्रकारे दोन विभागांमध्ये जाहिराती डिवाइड झाल्या आहे. मग 2017च्या भरतीमध्ये अशा प्रकारे जाहिराती विभागून आल्या होत्या का, तर नाही. 2017च्या भरतीमध्ये सरसकट भरती झाली होती, परंतु आता सध्या शासनाने इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर काही जागा देण्याचं ठरवलं आहे. त्यांचे काही उपक्रम आहेत, जसं की सेमी इंग्रजी शाळा वगैरे त्यांना सुरू करायच्या आहेत, त्या धर्तीवर इंग्रजी माध्यमाला जागा दिलेल्या आहेत. आता हे नियमाच्या विरोधात असलं तरी देखील आता ज्या गोष्टी आहेत त्या एक्सेप्ट कराव्या लागतील की जागा दिलेल्या आहेत, कारण त्यांच्या त्या दृष्टीने जिल्हा परिषदांमध्ये वगैरे चौकशी केल्यानंतर आपल्या हे लक्षात आलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे इंग्रजी माध्यमांकडे पालकांचा ओढा आहे तर त्यासाठी त्यांना एक काही ठोस पावलं उचलायची आहे, त्यासाठी त्यांना इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी पाहिजे. तर ज्या प्रकारे आपल्याला दिसलं की इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम हे शिकवण्याचं माध्यम दिलेलं आहे, शाळेत म्हणजे मूळ माध्यम मराठीच आहे, म्हणजे शाळा मराठी माध्यमाच्याच आहे, मराठी माध्यमाच्या शाळांवर त्यांना इंग्रजी आणि मराठी माध्यमाचे विद्यार्थी पाहिजे. आता मित्रांनो, हे माध्यम कशावरून ठरवलं, तर मी तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करेल की हे जे तुमचं माध्यम आहे ते तुमचं D.Ed किंवा B.Ed जे माध्यम आहे त्यावरून इंग्रजी माध्यमाचे आणि मराठी माध्यमाचे उमेदवार ठरलेले आहेत.
कारण साधन व्यक्तीसाठी काही स्पेशल निकष आहेत, तर त्यानुसार साधन व्यक्तीची नियुक्ती होणार आहे, ती इंग्रजी माध्यमाच्याच विद्यार्थ्यांमधून होणार आहे. साधन व्यक्तीसाठी तुम्हाला माहिती आहे की 10वी 12वी किंवा D.Ed B.Ed हे तुमचं इंग्रजी माध्यमातून झालेलं असावं, हे साधन व्यक्तीसाठी निकष आहेत. परंतु या ठिकाणी सरळ सरळ जागा दिलेल्या आहेत आणि माध्यम शिकवण्याचं माध्यम दिलेलं आहे पर्टिक्युलर 1 ते 5, 6 ते 8 यासाठी. तर त्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला इथे क्लिअरच करेल की ते D.Ed आणि B.Ed तुमचं जर इंग्रजी माध्यमातून झालेलं असेल तर त्या सेपरेट जागा त्यांच्यासाठी आहे. आता मेन मुद्दा हा आहे की ज्यावेळी तुमच्या लॉग इनला जाहिराती तुम्हाला म्हणजे जेव्हा सगळ्या जाहिराती येतील आणि जेव्हा तुम्हाला प्रेफरन्स जनरेट होतील तेव्हा तुमच्या हे लक्षात येईल, म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना मराठीच्या पण जागा दाखवत आहे का, आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना तर मी एक क्लिअर सांगेल की तुम्हाला फक्त मराठी माध्यमाच्याच जागा बघायला मिळणार आहे, इंग्रजी माध्यमाच्या मिळणार नाही. आता जे सायन्स मॅथमध्ये देखील मराठी इंग्रजी माध्यम केलेलं आहे, फक्त इंग्रजी सब्जेक्टसाठी कदाचित त्यांनी इंग्रजी आणि मराठी माध्यम केलेलं नाही आहे. इंग्रजी सब्जेक्ट म्हणजे 6वी ते 8वी, सध्या तरी आपण 1 ते 8 पर्यंतच बोलूया, 9वी 12वीपर्यंतच्या जागा अजून दिसल्या नाही आहे, तिथे हीच गोष्ट होणार आहे. तर जे 6वी ते 8वी जर तुमचा इंग्रजी विषय असेल तर त्यासाठी माध्यम बहुतेक दिलेलं नाही आहे, तिथे समजा 6वी ते 8वी इंग्रजीचा जाईल, तरी देखील आपण आणखी जाहिराती येतील जिथे जास्तीत जास्त इंग्रजी सब्जेक्टच्या जागा आहे तिथे आपल्याला लक्षात येईल. इंग्लिश किंवा मराठी सब्जेक्टसाठी कदाचित माध्यमांचा विचार केलेला नसावा असं मला वाटतं. तो इंग्रजी, मराठी आणि हिंदी एनी ग्रॅज्युएट समजा तुमचं मराठी असो इंग्रजी असो आणि तुमचा विषय असा असावा, कारण एका जाहिरातीमध्ये ही गोष्ट लक्षात येत आहे. आणि बाकीचे जे आहेत सगळे सब्जेक्ट त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी आणि मराठी वाईज डिस्ट्रीब्यूट केलेला आहे, इंग्रजी माध्यमाला सेपरेट जागा देण्यात आला आहे. आता जेव्हा तुम्हाला प्रेफरन्स येतील मित्रांनो, तर प्रेफरन्स कसे द्यायचे सगळ्या गोष्टीवर मी व्हिडिओ बनवणार आहेत. तुम्ही फक्त आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि माझे व्हिडिओज बघत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि मी तुम्हाला एकदम ॲक्युरेट गोष्टी सांगेल की नेमकं कसं कशा गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून तुमचं भविष्यामध्ये कन्फ्युजन होणार नाही. आणि म्हणजे येणारा आठवडा महत्त्वाचा आहे. अगदी मी प्रेफरन्स जनरेट होण्याच्या अगोदर देखील व्हिडिओ घेऊन येईल आणि नंतर देखील. तर आता मित्रांनो या गोष्टी समजून घ्या की तुम्हाला जेव्हा प्रेफरन्स येतील ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कितपत किती जागा आलेल्या आहे, कारण जाहिरातींमध्ये लक्षात येतं की जागा कशा आहेत. आणि मग प्रेफरन्स जेव्हा तुम्हाला येतील ना तुमच्या लॉग इनला तुमचे सेपरेट प्रेफरन्स तुम्हाला येतील की तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी एलिजिबल आहात. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना मराठीच्याच जागा येणार आहेत, परंतु इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना कदाचित मराठी प्लस इंग्रजी दोन्ही माध्यमाच्या येऊ शकतात किंवा सेपरेट इंग्रजी माध्यमाच्या जागा येऊ शकतात. तर यामध्ये सध्या तरी सांगता येत नाही, मग नंतर आपल्या लक्षात येऊन जाईल की त्यांना दोन्हीच्या प्रेफरन्स दिले आहेत का की त्यांना फक्त इंग्रजीचे दिले आहेत. तर या गोष्टी लक्षात येईल. साधन व्यक्तीचं त्यांनी अगोदर पण सांगितलेलं आहे, साधन व्यक्तीची जी नियुक्ती आहे तर त्यांनी कशानुसार ते करणार आहेत तर ते त्यानुसारच होणार आहे. हा शासनाचा वेगळा उपक्रम आहे तर त्याला आपण विरोध करू शकत नाही. आता फक्त जर जागा एखाद्या कॅटेगरीला नाही आल्या तर त्यासाठी काहीतरी पावलं नक्कीच उचलावे लागतील. आता एकदा आपण ही जी रायगडची जाहिरात आहे ती एकदा आपण बघूया, त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करते की कशा कशा प्रकारे काय काय गोष्टी घडणार आहेत, म्हणजे तुमच्या थोडंसं तुम्हाला थोडंसं क्लिअर होईल की का म्हणजे जे तुमचे प्रश्न आहेत मनातले तुमचे नक्कीच यातून क्लिअर होतील. बघा फ्रेंड्स, आज सकाळीच पवित्र पोर्टलवर तुम्हाला दोन जिल्हा परिषदांच्या जाहिराती बघायला मिळाल्या, एक रायगड आणि दुसरी बुलढाणा. आणि बघा 4/1/2024चा आहे, हे तुम्ही बघितलंच आहे सकाळी. मला फक्त तुम्हाला हे सांगायचं आहे की इथे तुम्हाला जागा दिसत आहे, कास्ट वाईज जागा दिलेला आहे. काही कास्टला अजिबात जागा नाही, शून्य जागा आहे, त्याबद्दल देखील प्रश्न आहेत. आणि ह्या ज्या जागा दिलेल्या आहेत, परंतु ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो त्या डिवाईड केलेल्या आहेत. कशा डिवाईड केल्या आहेत तर ते बघा मित्रांनो. तर ह्या ज्या जागा आहे त्या माध्यमांवाईज डिवाईड केलेल्या आहे. आणि मला तसेच प्रश्न आहे की शिकविण्याचे माध्यम हे कशावर आधारित आहे, तर याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. म्हणजे बऱ्याच जणांचं हे म्हणणं होतं की मॅडम व्हिडिओ बनवा आणि आम्हाला सांगा, तर आधी आपण हे बघून घेऊया एकदा. बघा मित्रांनो, ज्या काही जागा दिलेल्या होत्या त्या माध्यमांवाईज डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. तर इथे बघा, सर्वात सुरुवातीचं बघा माध्यम मराठी आहे, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 1 ते 5साठी आता इथे पे दिलेला आहे. आणि एडेड म्हणजे अनुदानाचा प्रकार, एडेड म्हणजे 100% इथं हे असणार किंवा जिल्हा परिषद, ऑल सब्जेक्ट. आणि इथे शिकविण्याचे माध्यम इंग्रजी दिलेलं आहे, HSC 12th diploma, TET किंवा CTETचा पेपर 1, 160 पदं आहेत. आता हे जे शिकवण्याचं माध्यम इंग्रजी आहे, तर या मित्रांनो इंग्रजी माध्यमाच्या जागा आहेत, यामध्ये मराठी माध्यमांना आता जाता येणार नाही. या टोटल 160 जागांवर इंग्रजी माध्यमांचा हक्क आहे. आता मला बरेचसे जण विचारताय इथे शिकवण्याचं माध्यम हे कशावर डिपेंड आहे, 10वी 12वी कसं? तर मित्रांनो हे माध्यम कदाचित मी 100% नाही म्हणत, कारण ह्या ज्या जागा इंग्रजी माध्यमाच्या आहेत यांनी साधन व्यक्तीचा इथे सध्या तरी उल्लेख केलेला नाही. तर या ज्या जागा इंग्रजी माध्यमाच्या आहेत, तर मग जर ह्या 1 ते 5साठी असेल तर तुमचं D.Ed इंग्रजी माध्यमातून झालेल्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी या जागा असणार आहेत. साधन व्यक्तीचा जो निकष आहे तुम्हाला माहीत आहे, जुना तुम्ही GR जुना म्हणजे जो लेटेस्ट GR बघितलेला आहे त्याच्यामध्ये एकतर 10वी इंग्रजी माध्यमातून किंवा 12वी इंग्रजी माध्यमातून किंवा D.Ed इंग्रजी माध्यमातून किंवा जर 6 ते 8साठी असेल तर B.Ed इंग्रजी माध्यमातून, अशा प्रकारे त्यांनी माध्यमांचा उल्लेख तिथं केलेला आहे. आपण डिटेल तो GR पण मी एक्सप्लेन केलेला आहे. सध्या इथं त्यांनी इंग्रजीच्या जागा दिलेल्या आहे आणि इथं साधन व्यक्ती सांगितलेली नाही आहे, त्यामुळे ही जागा जी आहे D.Ed इंग्रजी माध्यमातून झालेल्यासाठी आहे. त्यानंतर बघा इथे मराठी अंडर ग्रॅज्युएट 1 ते 5 दिलेला आहे. त्यानंतर पे आहे 16,000 तुम्हाला, एडेड ऑल सब्जेक्ट. आणि इथे शिकवण्याचे माध्यम मराठी, म्हणजे मराठी माध्यमाची शाळा आहेत दोन्ही पण, परंतु इथे इंग्रजी घेणार, इथे मराठी घेणार, हा फरक आहे. इथे HSC 12th, इथे डिप्लोमा आहे, TET CTET paper 1 आणि 538 जागा आहेत. तर या जागा मराठी माध्यमाच्या, या इंग्रजी माध्यमाच्या आहेत. आता एक गोष्ट आहे इथे की कदाचित इंग्रजी माध्यमाच्या मुलांना या दोन्ही जागा शो केल्या जाऊ शकतात किंवा फक्त इंग्रजी माध्यमाच्या जागा शो केल्या जाऊ शकतात, परंतु मराठी मीडियमचे जे मुलं आहेत त्यांना फक्त आणि फक्त या जागा दाखवल्या जातील. आता पुढे बघा, आता मॅथमॅटिक्स, इथे मुलं खूप जास्त कन्फ्यूज आहेत. आता बघा इथे काय दिलेलं आहे, मराठी 6 ते 8चा वर्ग आहे आणि सेम पे आहे 16,000 एडेड. मॅथ आणि सायन्स बघा, मॅथमॅटिक्स अँड सायन्स इथे शिकवण्याचे माध्यम जे आहे ते मराठी आहे. ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे तुमचं, म्हणजे सायन्स ग्रॅज्युएट किंवा त्यानंतर तुमचं डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, कारण 6 ते 8साठीची जागा आहे. आणि TETचा मॅथ आणि सायन्समध्ये पेपर 2 क्लिअर झाला पाहिजे. इथे TET किंवा CTETचा मॅथ आणि सायन्स पेपर 2 क्लिअर झाला पाहिजे. इथे मराठी माध्यम शिकवण्याचे माध्यम मराठी आहे, तर इथे 244 जागा आहे. बघा मॅथ आणि सायन्स. आता बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन आहे की जे मॅथ आणि सायन्स म्हणजे हे सायन्स फॅकल्टी असते, तर हे ऑलरेडीच इंग्रजी माध्यमातून असतं. तर मित्रांनो म्हणजे प्रशासनाला हेच समजलेलं नाही आहे की हे ऑलरेडी इंग्रजी माध्यमातून आहेत. परंतु मी तुम्हाला ज्या प्रकारे सांगितलं की यांना घ्यायचा इंग्रजी माध्यम D.Ed किंवा B.Ed झालेलं. बघा फ्रेंड्स, आता तुम्ही बघितलं की सायन्स आणि मॅथच्या इथे मराठी माध्यम दिलेलं आहे. आता इथे सेमच आहे, 6 ते 8साठी ॲडेड सगळं सेम आहे, परंतु इथे शिकवण्याचे माध्यम इंग्रजी आहे, मॅथमॅटिक्स आणि सायन्सच आहे. ग्रॅज्युएट, डिप्लोमा, TETचा पेपर 2 पाहिजे आणि इथे 56 जागा आहेत, म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळा आहेत. मॅथ आणि सायन्सच आहे, परंतु इथे मराठी माध्यम, इथे इंग्रजी माध्यम. मग इथे मराठी माध्यम इंग्रजी माध्यम काय, तर इथे D.Ed किंवा B.Ed Marathi इंग्रजी माध्यम तुम्हाला लागणार आहे, इथे इंग्रजी माध्यम तुम्हाला लागणार आहे. आणि इथे तो D.Ed असो किंवा B.Ed असो, पेपर 2 पाहिजे आणि मराठी माध्यम पाहिजे. आता बऱ्याच जणांचं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मॅथ आणि सायन्स हे ऑलरेडीच इंग्रजी मीडियमचं असतं. मॅथ आणि सायन्स मग इथे असो की इथे असो, हे ऑलरेडी इंग्लिश मीडियममध्ये असतं, कारण सायन्स फॅकल्टी हीच इंग्लिश मीडियममध्ये आहे मुळात. परंतु याच गोष्टी आता शासनाच्या म्हणजे त्यांनी कशा प्रकारे आता हे केलेलं आहे आपल्याला त्याबद्दल सांगता येणार नाही. परंतु ह्या ज्या जागा आहेत या साधन व्यक्तीच्या नाही आहेत, ह्या ज्या इंग्रजी माध्यमाच्या जागा ज्या आहेत त्या स्पेशल इंग्लिश मीडियमला दिलेल्या आहेत. तरी देखील यामध्ये काही बदल असतील तर कळतीलच. आता ह्या सर्वसाधारण सूचना आहेत, आपण या थोडक्यात बघूया, कारण की विद्यार्थी खूप कन्फ्यूज आहेत म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. तर आपण एकदा या ज्या सूचना दिलेल्या आहेत या बघूया. बघा मित्रांनो, पहिली सूचना आहे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली इथे दिलेला आहे या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केली आहे, म्हणजे सेल्फ सर्टिफाईड केलं आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. आता इथे क्लिअर क्लिअर दिलंय, ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्यांनाच आता अर्ज करता येणार आहे. त्यानंतर इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असणाऱ्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. आता हे जास्त वेगळं सांगायची गरज नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील, हेही आपल्याला माहिती आहे. 1 ते 5 आणि 6 ते 8 साठी TET किंवा CTET qualified पाहिजे.
त्यानंतर डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार पात्र ठरतील. म्हणजे जे CTET appear होते डिसेंबर 2022मध्ये ज्यांची एक्झाम झालेली होती ते ऑगस्ट 2023मध्ये झालेले नाही आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा, 6वी ते 8वी या गटासाठी इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र विषयांकरिता उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण पाहिजे. आता हे माहिती आहे की जर सायन्स मॅथ असेल तर सायन्स मॅथ घेऊन आणि जर तुमचं सामाजिक शास्त्र असेल तर सामाजिक शास्त्र. आधी इथे दिलेले बघा सायन्स मॅथचं. 6वी ते 8वी गटातील विज्ञान आणि विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयांकरता उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET paper क्रमांक 2 गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण पाहिजे. आता हे कॉमन आहे, माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, 6वी ते 8वी गटातील भाषा विषयातील उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन TET paper क्रमांक 2 किंवा CTET paper क्रमांक 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे जे इंग्रजी विषयासाठी इंग्रजी असो किंवा मराठी असो, भाषा विषय दिलेले त्यांनी जो काही जे काही हिंदी वगैरे, त्यामध्ये तुम्ही इंग्रजी विज्ञानमधून करा किंवा सामाजिक शास्त्रामधून करा, परंतु TETचा पेपर क्रमांक 2 तुमचा उत्तीर्ण असायला पाहिजे. एवढ्याच सूचना दिलेल्या आहेत. तर याच्यावरून मित्रांनो एक गोष्ट लक्षात येत आहे की जे मी तुम्हाला सांगितलं की हे जे या ज्या शिकवण्याचे माध्यम इंग्रजी जे दिलेलं आहे, पुढच्या जाहिरातींमध्ये पण बघायला मिळेल, तर ज्या इंग्रजी दिलेलं आहे तिथे D.Ed किंवा B.Ed इंग्रजी माध्यमातून झालेले उमेदवार असतील. आता यामध्ये काही जण विचारत आहे की मॅडम हे याचं 10वीचं का 12वीचं का, हे कशा प्रकारे शिकवण्याचं माध्यम हे कशा प्रकारे ठरवतील? तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, इथे बघा, जर इथे सायन्स आणि मॅथची जी जागा आहे, सायन्स आणि मॅथच्या या ऑलरेडी इंग्रजी माध्यमाच्या म्हणजे इंग्रजीच म्हणता येईल यांना, तर हे असून देखील इथे मराठी आणि इंग्रजीचे दोन वेगळे कॉलम केलेले आहेत. तर यामुळे लक्षात येतं की जर समजा तुमचं क्वालिफिकेशन जर समजा दहावीचं माध्यम किंवा 12वीचं माध्यम जर ते ग्राह्य धरणार असते तर त्यांनी इथे सायन्स आणि मॅथच्या ठिकाणी दोन मीडियम दिलेले नसते. तर यामुळे गोष्टी क्लिअर होत आहे की इंग्रजी माध्यमाला कशा प्रकारचं प्राधान्य. मला फक्त क्लिअर करायचं आहे तुम्हाला, म्हणजे बरेच जण कन्फ्यूज आहेत, तरी तुम्हाला या गोष्टी जाहिराती जेव्हा तुमचे प्रेफरन्स तुमच्या याच्यावर येतील तेव्हा तुम्हाला जास्त क्लिअर होतील. बघा फ्रेंड्स, तर आता मी जाहिरात वगैरे थोडी एक्सप्लेन केली आहे, बुलढाण्याची या प्रकारेच आहे, बाकीच्या जाहिराती वगैरे येऊ द्या, यावरून तुमच्या जागा वगैरे लक्षात येतील, इंग्रजी माध्यमाला किती गेल्या, मराठी याला किती राहिल्या. आता या गोष्टी सुरुवातीला आता तुम्हाला सुरुवातीलाच आपल्याला माहीत होतं की इंग्रजी माध्यमाला जागा दिल्या जाणार आहे, त्यामुळे आता त्याबद्दल जास्त चर्चा करून फायदा नाही आहे. बरेच जण वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करताय, मग हे झालं ते झालं, पण आता ज्या गोष्टी आहेत त्या you have to accept, कारण की ज्यावेळी आपण जिल्हा परिषदांमध्ये वगैरे जातो किंवा चौकशी करतो तर त्यांनी सांगितलेले हा निर्णय झालेला आहे, त्यामुळे त्या जागा अशा प्रकारे गेलेल्या आहेत. तर यामध्ये काही बदल झाल्या कुठल्याही गोष्टी म्हणजे साधन व्यक्तीच्या निकषांमध्ये बदल होणार आहे असं ऐकलंय, ज्या गोष्टीमध्ये बदल झाला किंवा या जागांमध्ये यांच्या एलिजिबिलिटीमध्ये कशामध्ये काही बदल झाला, काही सुधारित वगैरे GR आला किंवा काही सुधारित सूचना आल्या तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. आता सध्या सुरुवात आहे, बघा जाहिराती येतील, एकदा सगळ्या जाहिरातींचा वगैरे अभ्यास करा. प्रेफरन्स देण्या अगोदर मी व्हिडिओ बनवेल, आपला व्हिडिओ नक्की बघा. आजच्या दिवसातली तर मला असं वाटतं ही पॉझिटिव्हच अपडेट आहे की जेणेकरून जाहिराती आलेल्या आहे आणि कदाचित आचारसंहितेपूर्वी म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारीमध्ये तुम्हाला नियुक्त्या मिळू शकतील. आजच्या जाहिराती हे सांगत आहे की गोष्टी लवकरच घडत आहेत, तर कदाचित फेब्रुवारीमध्ये तुम्हाला नियुक्त्या मिळू शकतात. तर ही खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आता आपण ज्या ज्या प्रकारे आणि अजूनही तुमच्या मनामध्ये या जाहिरातीबद्दल वगैरे किंवा अजून काही डाऊट्स असतील ना तर या कमेंटमध्ये कळवा, मी तुमचे डाऊट्स क्लिअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ज्यांना जागा येत नाही आहेत, म्हणजे अगदी NTला वगैरे OBCला जागा नाही आहेत, त्यांचे मला मेसेजेस आले होते. तर मित्रांनो आणखी आपण जाहिराती बघूया की कशा प्रकारची परिस्थिती आहे, त्यावरून मग तुम्हाला पुढचा निर्णय घेता येईल. सध्या तरी माझ्या मते आज हीच पॉझिटिव्ह अपडेट होती जी सकाळपासून मला हा व्हिडिओ घेऊन यायचा होता. बऱ्याचशा जणांचे अगदी जुन्या जुन्या व्हिडिओजवर मेसेज म्हणजे कमेंट्स आहेत की मॅडम व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. तर मग तुमच्यासाठी हे थोडंसं एक्सप्लेनेशन जे काही जाहिरातीचं मला वाटलं तर ते मी तुम्हाला दिलं आहे. यामध्ये काहीही बदल वाटला किंवा काही गोष्टी जर आपल्याला सूचना वगैरे आल्या तर मी तर पुन्हा तुम्हाला सांगेल. प्रेफरन्स वगैरे भरायला वेळ मिळणार आहे, तर त्यामुळे थोडंसं प्रेफरन्स वगैरे येऊ द्या. तुमच्या मनात काही डाऊट असले तर तुम्ही कमेंट नक्कीच करा. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.